पुण्यातील MD ड्रग्जचे कनेक्शन सांगलीमधील कुपवाडपर्यंत पोहोचले. पुण्यातील क्राईम ब्रँचने कुपवाडमधून 140 किलो MD drugs जप्त केलेले आहे. या प्रकरणी आयुब मकानदार यासह तिघांना अटक करण्यात आलेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, पुणा क्राईम ब्रँचने ताब्यात घेतलेल्या पुण्यातील संशयितांच्या संपर्कात सांगलीतील आयुब मकानदार असल्याची माहिती त्यांना मिळून आली. तसेच पुणे क्राईम ब्रँचने पुण्यातील संशयितांकडून कसून चौकशी केली असता पुण्यातील ड्रग्ज कंपनीमध्ये निर्माण झालेला ड्रग्जचा साठा एका टेम्पोमधून सांगलीच्या कुपवाड MIDCमध्ये पाठवण्यात आल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यानुसार पुणे क्राईम ब्रँचच्या 3 ते 4 पथकाने सांगलीमधील कुपवाडमध्ये छापा टाकला. छापावेळी कुपवाडचे MD ड्रग्जचा तपास सुरू केला. यावेळी आयुब मकानदार व अन्य दोघांनी कुपवाडमध्ये असणाऱ्या स्वामी मळ्यातील दोन लहान खोल्यांमध्ये पुण्यातून आलेल्या MD ड्रग्जचा साठा ठेवल्याची कबुली दिली. त्यानंतर त्या ठिकाणी छापा टाकून पुणे क्राईम ब्रँचने तब्बल 140 किलो MD ड्रग्जचा साठा जप्त केलेला आहे. 140 किलो ड्रग्ज जप्त केलेल्याची साधारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत 300 कोटी रुपये अशी किंमत आहे. पुणे ब्रँचकडून आयुब मकानदार यांच्यासह तिघांकडे कसून चौकशी सुरू असून पुण्याहून कुपवाडमध्ये आलेला हा ड्रग्ज साठा पुढे कुठे जाणार होता, तो कोणाकडे देण्यात येणार होता, याची अधिक कसून चौकशी सुरू करण्यात आलेली आहे.
त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून पुणे जिल्ह्यामध्ये एका MIDCमधून MD तयार करणाऱ्या कारखान्यामध्ये छापा कारवाई करून त्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात MD drugs जप्त करण्यात आले. या सर्व तपासादरम्यान आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे पुणे येथून एका टेम्पोमधून मिठाचा काही पिशव्या कुपवाड MIDC एरियामध्ये आलेल्या आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आज या ठिकाणी येऊन एका इसमाला आम्ही ताब्यात घेतले. त्याचं नाव आहे आयुब अकबर शाह मकानदार, वय 44 वर्ष आहे, राहणार बाळकृष्णनगर, कुपवाड. यानं एक रूम भाड्याने घेतली होती आणि त्या रूममध्ये ह्या मिठाच्या गोण्या ठेवल्या होत्या. त्या ठिकाणी जाऊन छापा कारवाई केल्यानंतर प्रत्येक मिठाच्या गोणीमधून आम्हाला MD drugs मिळून आलेला आहे. जवळपास 140 किलो MD drugs.